वाचवा, माझे बैल गेले, माझे कोंबडे गेले, आता कसं करू रे?
अतिवृष्टीनं शेतकऱ्यांच्या पिकाची माती आणि स्वप्नांचा पार चिखल झाला. घरात फक्त गाळच गाळ आणि सगळंच वाहून गेल्यानं शेतकऱ्यांच्या डोळ्यातून आता आसवांचा पूर वाहतोय. आधी पुरानं उद्ध्वस्त केल्यानं शेतकऱ्यापुढं आता पुराव्यांचं संकट उभं ठाकलंय. शेतकऱ्याला अटीशर्थीच्या कात्रीत आता अडकवलं जात आहे. एवढंच नव्हे तर सरकारनं जाहीर केलेली मदत केवायसी नंतरच मिळणार असल्याची माहिती विभागीय आयुक्तांनी दिली आहे.
म्हणजे केवायसी त्याला इंडिव्हिज्युअली करावंच लागेल हा मुद्दा आहे. प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला जरी त्याचं केवायसी झालं असेल तरी पण ह्यावरनं त्याला परत आपलं केवायसी केल्याशिवाय होणार नाही. कारण याच्यामध्ये आम्ही बरीच चर्चा एकदा मध्ये करून बघितली की आपल्याला पोर्टलमध्ये काही चेंजेस करता येतील का वगैरे, पण तो ते असं चाललंय की बऱ्याच ठिकाणी मग चेंज होतात, म्युटेशन होतात, काही लोकांचे डिव्हिजन होतात, काही लोकांची प्रॉपर्टी चेंज होते, शेती लोक विकून टाकतात. मग ते त्याच्यामध्ये पुन्हा मग प्रत्येक वेळेला इंडिव्हिज्युअली त्या त्या शेतकऱ्यांनी जाऊन करणं केवायसी हे आपल्याला आता तरी सध्या तरी बंधनकारक आहे. मधल्या काळात पुन्हा सिस्टम जे आहे ते सिस्टममध्ये काम करणारे जे लोक आहेत ते काही ते चेंजेस त्यात करतायत, परंतु सध्या तरी आताची अशी अशीच पोझिशन आहे.
खरं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये लाखो हेक्टर पिकांचं नुकसान झालं. घरं पाण्यात गेली, जनावरं वाहून गेले, हाती आधार कार्डही उरलेलं नाही. त्यात आता सरकारनं संभाजीनगर जिल्ह्यासाठी पंधराशे कोटींची मदत जाहीर केली. अतिवृष्टीग्रस्तांना दहा हजार आणि दहा किलो गहू तांदूळ देण्याचं जाहीर करण्यात आलं. एवढंच नव्हे तर पंचनामे झाल्यानंतर लगेच मदत देण्याचं आश्वासन आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन यांनी दिलं.
त्यामुळे आता पंचनाम्याचे कामं जे नुकसान झालेले आहेत, जे नद्यांनी आपले प्रवाह बदलून टाकले, ते सगळ्या खरडून वाहून गेले, शेती लोकांच्या घरामध्ये पाणी गेलेलं होतं, जनावरं वाहून गेली, त्यांचं सर्वांचं आता पंचनाम्याचं काम या ठिकाणी सुरू झालेलं आहे. कारण अधिकाऱ्यांना आता थोडी मोकळीक आजपासून, म्हणजे कालही नव्हती पण आजपासून या ठिकाणी मिळालेली आहे. त्यामुळे आता आमचं पंचनाम्याचं काम सुरू आहे. काही पंचनामे आमच्याकडे या ठिकाणी आलेले आहेत, आम्ही पैसे रिलीज केलेले आहेत. मला वाटतं की त्या कामाला सुरुवात होईल आणि तात्काळ मदत ही शेतकऱ्यांना या संदर्भामध्ये दिली जाईल.
घरातील बँक पासबुक, शेतीची कागदपत्र, आधार कार्ड सगळंच पुराच्या पाण्यात वाहून गेलेलं आहे. नदीकाठच्या गावांमधील पुराचं पाणी हे हळूहळू ओसरत आहे. वीज पुरवठा हा अजूनही खंडित आहे. इंटरनेट सुविधा तर विचारूच नका. आणि अशा या परिस्थितीत आता कोणते पुरावे देऊन मदत घ्यायची अशा विवंचनेत आपला शेतकरी ताटकळतोय.
त्यामुळे अटी शर्थींच्या या चक्रव्यूहात अडकवून शेतकऱ्यांना मदतीपासून वंचित न ठेवता कोलमडून पडलेल्या बळीराजाला केवायसी विना आणि आधार कार्डाविनाही आधार देण्याची गरज आहे. Madhav Savargave, Saam T V news.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.